मित्रांनो, जर का तुम्ही नवीन नवीन ॲक्टर असाल तर तुम्हाला चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायची नक्कीच इच्छा असेल, कारण जोपर्यंत तुम्ही चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करत नाही तोपर्यंत तुमचं एखादं चांगलं काम लोकांसमोर येणार नाही. जोपर्यंत तुमचं एखादं चांगलं काम, एखादी चांगली भूमिका, एखादा चांगला परफॉर्मन्स लोकांच्या समोर येत नाही, फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांच्या समोर येत नाही, इतर दिग्दर्शकांना पाहायला मिळत नाही, तोपर्यंत लोकांना कळणार कसं की तुमच्यामध्ये काय टॅलेंट आहे, बरोबर आहे? सो म्हणून तुम्हाला चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायचं असतं. पण काम सुरू होण्याच्या आधीच नवीन नवीन ॲक्टर म्हणून या दिग्दर्शकांसोबत वागताना तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात, ज्याच्यामुळे तुमचं काम जाऊ शकतं किंवा तुमच्याविषयी एक निगेटिव्ह इम्प्रेशन पडू शकतं, ज्याच्यामुळे दिग्दर्शक तुम्हाला टाळू शकतात. आणि त्या चुका आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ॲक्टरच्या दिग्दर्शकांसमोर वागतानाच्या ज्या चुका असतात त्या तीन वेळेला होऊ शकतात. पहिली वेळ जेव्हा ॲक्टरकडे काहीही काम नसतं तेव्हा त्याच्याकडून काही दिग्दर्शकांच्या बाबतीत काही चुका होऊ शकतात. दुसरी वेळ जेव्हा तो त्या दिग्दर्शकासोबत काम करत असतो तेव्हा शूटिंग सेटवर काही चुका होऊ शकतात. आणि तिसरी वेळ त्या दिग्दर्शकासोबत त्या ॲक्टरचं काम ऑलरेडी झालेलं आहे, त्याचं काम ऑलरेडी बाहेर आलेलं आहे, लोकांनी ते पाहिलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही त्या दिग्दर्शकाविषयी काय बोलता, त्यावेळेस तुम्ही त्या दिग्दर्शकाविषयी कसं वागता, तिथेही अनेक चुका होऊ शकतात. एखाद्या डायरेक्टरला भेटल्यानंतर किंवा त्याच्याशी फोनवर बोलताना त्याच्याच वयाच्या दुसऱ्या डायरेक्टरचं भरभरून कौतुक करू नका. प्लीज समजून घ्या, प्रत्येक डायरेक्टरची जर्नी वेगळी असते. प्रत्येक डायरेक्टर काय स्ट्रगल करून आज त्या स्थानापर्यंत पोहोचलाय ना ते तुम्हाला नाही माहिती. प्रत्येकाची स्टोरी तुम्हाला नाही माहिती. त्याचं एखादं चांगलं प्रोजेक्ट आलं होतं तर त्याच्यासाठी त्यांनी किती मेहनत घेतली, त्याचं एखादं वाईट प्रोजेक्ट आलं तर त्याच्यामागे काय कारण होती, कशा कशातून त्याला जावं लागलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही माहिती. तर एखाद्या डायरेक्टरसमोर त्याच्याच वयाच्या दुसऱ्या एखाद्या डायरेक्टरचं तुम्ही भरभरून कौतुक करा तर त्याला कसं वाटत असेल, जरा विचार करा ना त्याच्या जागी उभं राहून. त्याला वाटत असेल की मी इतकी मेहनत केली, मी इथपर्यंत आलोय आणि ही व्यक्ती माझ्यासमोर दुसऱ्या डायरेक्टरचं कौतुक करते. नका करू असं. त्या डायरेक्टरचा स्ट्रगल वेगळा, त्याची जर्नी वेगळी, ह्या डायरेक्टरचा स्ट्रगल वेगळा, ह्याची जर्नी वेगळी, तो कुठून का आलेला असेल ना, त्याची फॅमिली बॅकग्राऊंड, त्याची रिजनल बॅकग्राऊंड कुठली का असे ना. तुम्हाला दुसऱ्या दिग्दर्शकाचं कौतुकच करायचं आहे तर त्याच्यापेक्षा वीस तीस वर्ष मोठ्या दिग्दर्शकांचं कौतुक करा किंवा भूतकाळातल्या दिग्दर्शकांचं कौतुक करा, त्यांच्या सिनेमाविषयी बोला, ते त्यांना आवडेल. तर प्लीज असं करू नका. ज्या दिग्दर्शकांना तुम्ही भेटणार आहात किंवा ज्या दिग्दर्शकांसोबत तुम्ही फोनवर बोलणार आहात त्या दिग्दर्शकाविषयी, त्या डायरेक्टरविषयी तुम्हाला काहीही माहिती नसतं. माझ्या बाबतीत अनेक वेळा असं झालंय की अनेक नवीन ॲक्टर्स जेव्हा मला भेटतात तेव्हा अक्षरशः भरभरून कौतुक करतात की सर तुम्ही काय जबरदस्त डायरेक्टर राहतो, मी तुमचं काम पाहिले हो, काय जबरदस्त काम करता तुम्ही. आणि आपण जर काय विचारलं की कोणतं काम पाहिले, कोणती सिरियल पाहिली, कोणता सिनेमा पाहिलाय, तर त्यांना ते सांगता येत नाही किंवा ते खोटं सांगतात. मला किमान तीन ते चार ॲक्टर्स असे भेटले होते ज्यांनी माझ्यासमोर जय मल्हार या मालिकेचं कौतुक केलं होतं दिग्दर्शक म्हणून, पण मी कधीच जय मल्हार मालिका दिग्दर्शित केली नाहीये हे त्यांना माहितीच नसतं. तर असं करू नका. तुम्ही एखाद्या दिग्दर्शकाला भेटायला जाण्यापूर्वी, त्याच्याशी फोनवर बोलण्यापूर्वी त्याचं काहीतरी काम तुम्ही पाहिलेलं असलं पाहिजे. तुम्ही पाहिलेलं नसेल ना, तुम्ही ॲटलिस्ट सर्च तर मारा की त्यांनी काय काय केले, त्यांनी कोणते कोणते सिनेमे केलेत, कोणत्या कोणत्या सिरियल्स केल्यात, त्याचं चांगलं चांगलं काम कुठलं होतं, त्याच्या गाजलेल्या सिरियलविषयी, त्याच्या गाजलेल्या सिनेमाविषयी, त्याच्या गाजलेल्या वेबसिरीजविषयी.
लोकांनी कुठे ना कुठे काही ना काही म्हणून ठेवलं असेल, कुठेतरी त्याचं कौतुक केलं असेल, ते वाचा. निगेटिव्ह गोष्टी वाचू नका त्याच्या प्रोजेक्ट्सबद्दल, पॉझिटिव्ह गोष्टी वाचा आणि त्या पॉझिटिव्ह गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे मग तुम्ही जेव्हा त्यांना भेटाल तेव्हा तुम्ही असं तरी म्हणू शकता की सर, मी तुमचं काही पाहिलेलं नाही आहे, पण तुम्ही जे काही केलेलं आहे ना त्याविषयी मी खूप छान छान वाचलं आहे, मी खूप चांगलं वाचलेलं आहे आणि मला त्याच्यामुळे ना तुमचं काहीतरी नक्कीच पाहायला आवडेल, मी आता नक्कीच पाहीन, असं तरी म्हणा. खरं तर तुम्ही पाहिलेलं असलंच पाहिजे. एखादा सिनेमा डायरेक्टरला जर का तुम्ही भेटायला जाणार असाल आणि तो चांगला सिनेमा डायरेक्टर आहे, तो चांगला फिल्म डायरेक्टर आहे, तर त्याची फिल्म तुम्ही पाहिलेली असली पाहिजे. एखादा जर का चांगला सिरियल डायरेक्टर आहे तर त्याची गाजलेली जी सिरियल आहे त्याचा किमान पहिला एपिसोड तरी तुम्ही पाहिलेला पाहिजे. म्हणजे मग जेव्हा तुम्ही त्याला भेटाल तेव्हा तुम्ही त्याचं कौतुक करू शकता की सर, मी तुमची फिल्म पाहिली, मी तुमच्या मी तुमच्या सिरियलचा एक पहिला एपिसोड पाहिला आणि खूप सुंदर टेकिंग होतं, मला खूप आवडलं, ज्या पद्धतीने तुम्ही डिरेक्शन करताना मला ते आवडलं, असं म्हणा यार, त्याला आवडेल, त्याला खूप बरं वाटेल की हा ॲक्टर जो मला भेटायला आलाय त्याला माझ्याविषयी माहिती आहे, उगीच आपला आलाय असं नाही. आता बाकी सगळे मुद्दे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया.